Maharashtra today 24 news.
मनसेतर्फे वाशी रेल्वे स्थानकाबाहेर सत्याचा मोर्चाचे पत्रके वाटून मतदारांमध्ये जनजागृती. मतदार यादीमधील घोळ संपवून मतदार याद्या निवडणूक आयोगाने शुद्ध कराव्या म्हणून 1 नोव्हेंबर रोजी मनसे आणि महाविकास आघाडीचा मुंबईत सत्याचा मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये सर्व खऱ्या मतदारांनी लोकशाही बळकट करण्यासाठी सामील व्हावे असे आवाहन करण्यासाठी मनसेतर्फे वाशी रेल्वे स्थानकाबाहेर पत्रके वाटण्यात आली आहे. यामध्ये सत्याच्या मोर्चाची जनजागृती करत मनसे पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने मोर्चेत सहभागी होण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, navimumbai.
जनजागृती सुरू करण्यात आलेली आहे. काय आवाहन करताय? डुप्लिकेट मतदान मोठ्या प्रमाणात होत आहे.
1 नोव्हेंबरला महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष, विरोधी पक्ष यांचा या देशातला पहिला मोर्चा निवडणूक आयोगावरचा हा आपल्या चर्चगेट फॅशन स्ट्रीट येथून संपन्न होणार आहे. त्या खऱ्या मतदारांचा मोर्चा आणि त्या खऱ्या मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईच्या वतीने आज आम्ही वाशी रेल्वे स्टेशनला जमलोय. पॅम्पलेट्स पत्रकाच्या माध्यमातून ठिकठिकाणी चौक सभा घेऊन आणि नवी मुंबईच्या सर्व रेल्वे स्टेशन आणि चौकात छोट्या छोट्या सभा आणि पत्रकाच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करणार आहोत. आणि आज वाशी स्टेशनला आम्ही जनजागृती केली. सर्व खऱ्या मतदारांनी या मोर्चाला यावं आणि हा मोर्चा यशस्वी करावा असं आवाहन मनसेच्या वतीने आम्ही करतोय.
Okay, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.